नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. आज चार जून दोन हजार चोवीस दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रसायने आणि कीटकनाशकाच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होऊन भूजल पातळी घसरते आणि पीक चक्रही बिघडू लागते. दुसरीकडे सेंद्रिय खतामुळे जमिनीची सुपीकता तर वाढतेच, शिवाय भूजल पातळीही वाढते आणि पीक चक्र नियमित राहते. रासायनिक खताचा वापर करून माती दूषित करू नका असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकार गव्हाचे दर नियंत्रणात आणण्यासाठी तब्बल सहा वर्षानंतर आयात करण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त रॉयटर्स वृत्तसंस्थेनं दिलं आहे. सूत्राच्या माहितीनुसार रशियामध्ये गहू पीक काढणीला येणार आहे. केंद्र सरकार जूननंतर गव्हावरील आयात शुल्क हटवू शकतं असं रोलर फ्लोर मिलर्स फेडरेशन यांनी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एप्रिलमध्ये कडक ऊन पडत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मे आणि जूनमध्ये तीव्र उष्णतेची शक्यता असून त्यामुळे केळी पिकांचे मोठे नुकसान होऊ शकते. जोरदार उष्ण वारा केळीसाठी अत्यंत हानिकारक असतो. त्यामुळे झाडांची आर्द्रता कमी होते, त्यामुळे झाडे सुकायला लागतात आणि सुकतात. त्यामुळे उन्हाळी हंगामात केळी बागांचे व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचं आहे. केळी पिकांच्या संरक्षणासाठी शास्त्रज्ञांनी सुद्धा या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उत्तर प्रदेश राज्यात शेळी पालनाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार शेतकऱ्यांना दहा ते पन्नास लाख रुपयापर्यंतचे अनुदान देत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ऑनलाईनही अर्ज करू शकतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेळी पालनाची प्रथा केवळ ग्रामीण भागातच नाही तर देशाच्या शहरी भागातही वेगाने वाढत आहे. दूध आणि मांसासाठी शेळ्याचा वापर केला जातो. शहरी भागात शेळीच्या मांसाची मागणी खूप जास्त आहे. उत्तर प्रदेश सरकार राज्यात शेळी पालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दहा ते पन्नास लाख रुपयापर्यंत अनुदान सध्या देत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
आजच्या काळात सेंद्रिय शेतीला खूप प्रोत्साहन दिले जात आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती म्हणजे खताचा वापर शेतीतही मोठ्या प्रमाणात करत आहे. इतर रासायनिक खतांच्या तुलनेत सेंद्रिय खते स्वस्त असतात. सेंद्रिय खते तयार करण्यासाठी नैसर्गिक गोष्टीचा वापर केला जातो आणि त्यामुळे पिकांचे उत्पादनही वाढते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समाविष्ट असलेल्या सुमारे बारा कोटी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अशी बातमी आहे की निवडणूक निकाल लागल्यानंतर म्हणजे चार जून रोजी नवीन केंद्र सरकार pm kisan योजनेअंतर्गत सतरावा हप्ता जारी करू शकतो. मात्र या संदर्भात सरकारकडून अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रिलीज झाला होता. आता प्रतीक्षा आहे ती सतराव्या हप्त्याची. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. खानदेशात सातपुड्यातील आंबा प्रसिद्ध आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी देखील आंबा पीक वाढले आहे. या भागातील हंगाम आता अंतिम स्थितीत आहे. यंदा नैसर्गिक फटकाही या फळपिकास बसला आहे. खानदेशात नंदुरबार, धुळे व जळगाव जिल्ह्यात सातपुड्यात आंबा पीक व बागा आहेत. सातपुड्यातील अनेक वृक्ष स्थानिक गट प्रशासनाकडे आहे, तर काही शेतकऱ्यांनी देखील आंबा बागा फुलवल्या आहेत. यात केसरी, देशी व अन्न आंबा असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.